आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करून त्यांचा खून करणाऱ्या टोळक्यातील पाचव्या संशयिताला पकडण्यात गुन्हे शाखेला यश आलंय. अतिश जाधव असे या आरोपीचं नाव आहे. याबाबत पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी सांगितले की सतीश वाघ यांचे अपहरण आणि खून करणाऱ्यांमध्ये आतिश जाधव याचा सहभाग होता. गेले काही दिवस पोलिसांची पथके त्याच्या मागावर होती. धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथून त्याला ताब्यात घेण्यात आलं. सतीश वाघ यांच्या खून प्रकरणात पोलिसांनी यापूर्वी पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकी शिंदे आणि सोन्या उर्फ अक्षय जावळकर यांना अटक केली. अक्षय जवळकर हा पूर्वी सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. त्यांच्यात वाद झाल्याने अक्षयने खोली सोडली होती. या कारणावरून त्याने पवन याला वाघ यांचा खून करण्याची 5 लाखांची सुपारी दिली होती. पवनने त्याचे साथीदार नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे, आतिश जाधव यांच्याशी संगनमत करून खुनाचा कट रचला. सतीश वाघ हे 9 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता मॉर्निंग वॉकला गेले असताना त्यांचे अपहरण करून त्यांचा खून केला. त्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात टाकून दिला होता.